शेतकऱ्यांना शाश्वत शेतीमालाचे पैसे देण्याची व्यवस्था सरकार करू शकलं नाही, आम्ही तिथं कमी पडलो असं वक्तव्य करत कृषी मंत्री Manikrao Kokate आपल्या अपयशाची कबुली दिली. त्याचबरोबर राज्यातील दुग्ध व्यवसायात गुजरातचं अतिक्रमण होत आहे, दुग्ध व्यवसायात महाराष्ट्र कमी पडल्याचं कोकाटे म्हणाले.
लोकसंख्या भरमसाठ वाढते, पण या ठिकाणी शेतीवरती अवलंबून असणारा वर्ग आहे तो वर्ग हळूहळू या ठिकाणी कमी व्हायला लागला आहे. त्याचं कारण शेती परवडत नाही, शेतीमध्ये दोन पैसे या ठिकाणी मिळत नाही, अशा प्रकारचा समज आमच्या शेतकरी बांधवांचा झालेला आहे. आणि शेवटच्या क्षणाला शेतकरी आमचा म्हणतो की शेती आम्हाला परवडत नाही. त्याचं कारण फक्त एकच आहे की त्याला दोन पैसे, त्याला शाश्वती मिळेल असे दोन पैसे मिळण्याची व्यवस्था या ठिकाणी आपण सरकारमार्फत उभी करू शकलो नाही. हे खऱ्या अर्थाची ही खऱ्या अर्थानं खंत आहे, हे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे. सहकारी संस्था स्थापन करायला तयार नाही, खाजगीचे संघ मोठ्या प्रमाणात निर्माण झाले, खाजगीमधून दोन पैसे जास्त भाव मिळतो त्यामुळे लोक तिकडे जायला लागले. यामध्ये गुजरात राज्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होतंय.